अशी एक साधी मुलगी जिनं आपल्या कुटुंबाला फक्त 300 रुपयेवर चालवलं. समाजाचे टोमणे, गरिबीची चाकरी आणि शून्यापासून सुरू झालेला प्रवास. आज ती लाखो लोकांची आवडती देहाती मॅडम बनलेली आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल मी कुणाबद्दल बोलते. नमस्कार, मी आहे सुनीता आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडतं youtube channel, ज्याचं नाव आहे YES होईल रे. हो, मी बोलते यशोदा लोधींविषयी. चला तर सुरू करूया आजचा प्रवास. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यशोदा लोधी उत्तर प्रदेशच्या कौशांबी जिल्ह्यातील सिरातू येथील धुमई लोधन का पुरवा या खेड्यात जन्मलेली. तिचं बालपण अत्यंत साधं आणि संघर्षपूर्ण होतं. घरात आर्थिक अडचणी तर होत्याच, पण कधी पोटभर जेवणही नव्हतं मिळत. कधी शाळेच्या फीची चिंता असायची तर कधी घरची चिंता. यशोदा मॅडमला इंग्रजी माध्यमात शिक्षण मिळालं नाही, परंतु कुटुंबाच्या मदतीने त्यांनी 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं, तेही हिंदी मीडियममधून. त्यांनी स्वतः लव्ह मॅरेज केले. विवाहानंतर नवरा रोजंदारी करायचा, दिवसाला फक्त 300 रुपये मिळायचे. काही वर्षानंतर नवऱ्याचा अपघात झाला आणि त्यासाठी कुटुंबाने 5 लाख रुपये कर्ज घेतलं. कोविड-19च्या दरम्यान परिस्थिती आणखीन बिकट झाली. कुटुंबाला आर्थिक त्रास, नवऱ्याचा अपघात, कर्ज आणि घर चालवायची जबाबदारी त्यांच्यावर आली. 2021च्या दिवाळीत नवऱ्याला एक स्मार्टफोन भेटला किंवा गिफ्ट दिला. यशोदा मॅडमनी यूट्यूबवर शिक्षण देण्याचा विचार केला त्याच मोबाईलमधून. पण विचार तिथेच संपत नव्हता, चालू झालेला होता. साध्या मोबाईलवर काळा फळा आणि खडूचा बोर्ड वापरून त्यांनी इंग्रजी शिकवावं का, ही अशी सुरुवात करावी का, हे त्यांच्या लक्षात आलं. पण ते सगळे आपल्याकडे इक्विपमेंट नाही आहे म्हणून त्यांनी तो आत्मविश्वास गमावला. सोप्या देहाती भाषेत आणि आत्मविश्वासपूर्ण पद्धतीने शिकवणे लोकांना खूप आवडलं. त्यांनी सुरुवातीला व्ह्यूज कमी होते, सबस्क्रायबर कमी होते, लोक म्हणाले काय फायदा, पण यशोदा मॅडमने हार मानली नाही. एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोक त्यांना म्हणायला लागले देहाती मॅडम, कारण त्या फक्त रानात बसून आपले व्हिडिओ बनवायच्या. नाही फळा, नाही दुसरे इक्विपमेंट, ते फक्त एक त्यांचा प्रयत्न चालू ठेवत होत्या.
देहाती मॅडम हा टायटलच त्यांचा ब्रँड बनलेला आहे आणि लाखो लोकांचा विश्वास मिळवलेला आहे. आज यशोदा मॅडमचा YouTube channel English with Dehati Madam लाखो व्ह्यूज आणि हजारो सबस्क्रायबर्ससह प्रसिद्ध आहे. लोक त्यांच्याकडून इंग्रजी शिकतात. मुलं, महिला, तरुण सर्वच जण. त्यांच्या प्रयत्नामुळे कुटुंबाचे 5 लाख कर्ज मोकळं झालं आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त झालं. त्यांनी ग्रामीण महिलांना इंग्रजी शिकण्याची संधी दिली. समाजात सकारात्मक बदल घडवले. त्यांच्या संघर्षातून आपल्याला काय शिकायला मिळतं तर ते आहे, गरिबी कितीही मोठी असली तरी स्वप्न तिच्यापेक्षा मोठी असायला हवीत. लोक टोमणे मारतात, अपमान करतात, पण तुम्ही थांबला नाहीत तर यश नक्की मिळतं. गावचे आहे म्हणून इंग्रजी बोलू शकत नाही असं नाहीये. प्रयत्न करा, स्वप्न बघा आणि यश मिळवा. ही होती आज यशोदा लोधी यांची उर्फ Dehati Madam यांची खरी संघर्ष ते यश कहाणी. जर तुम्हाला ही गोष्ट किंवा त्यांचा प्रवास आवडला असेल तर Yes होईल रे चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचेही प्रयत्न चालूच ठेवा, कारण कुणाला माहिती आहे तुमच्या एका शेअरमुळे कुणाचं आयुष्य बदलू शकतं. पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात, तोपर्यंत निरोप घेते. काळजी घ्या आणि प्रयत्न करत राहा, कारण एक ना एक दिवस नक्कीच होईल रे.